आपण आता हे विश्वकर्मा ते आपण आपल्याकडे आता 12,000 विश्वकर्माचे रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आपण माननीय मुख्यमंत्रीजीने मैं आजचे वेळे रिक्वेस्ट करू इच्छितो की आपण 1 लाखचा लक्ष घेऊ आणि ते महाराष्ट्रामध्ये देशामध्ये प्रथमतः सर्वात जास्त विश्वकर्मा रजिस्ट्रेशन महाराष्ट्रामध्ये करू. आणि आपल्याकडे 2000 पेक्षा जास्त ॲक्टिव्ह सेंटर आहे, ते ITI आहे, कौशल्य विकास केंद्र आहे, ते सर्व ठिकाणी आपण हे विश्वकर्माची योजना ते सुरू करू. महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासून बारे बेलुदाराच्या आपले माहिती आहे की गावागावामध्ये लोक आहे, त्याने आपण विश्वकर्मामध्ये प्रशिक्षण दिला, टूल किट दिला, फायनान्शियल व्यवस्था केली, ते मोठी अर्थव्यवस्था उभी राहील. मी परत एक वेळा सर्व 101 सेंटराचे मध्ये ते 10,000 पेक्षा जास्त लोक तिथे उपस्थित आहे आणि सर्व अधिकारी मार्फत माननीय मुख्यमंत्री eknath shinde च्या मनापासून धन्यवाद देतो. आपण इथे आज आम्हाला सर्वांना संबोधित करायला आले, ते उद्घाटनसाठी आपण वेळ दिली, आपल्या वेळाचे आम्ही मान ठेवू आणि हे सेंटर पूर्ण देशामध्ये एक अतिशय चांगला सेंटर म्हणून उभे राहील असा आमचा प्रयत्न राहील. धन्यवाद.